निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई जय जय विठोबा रखुमाई. रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशी म्हणजे घरोघरी सर्वांचाच उपवास. या एकादशीनिमित्त आज आपण एकदम टम्म असे फुगलेले, पचायला हलके फुलके आणि जरासुद्धा तेलाचा वापर न करता एकदम मऊ लुसलुशीत असे फुलके पाहणार आहोत. फुलक्यांसोबत खाण्यासाठी उपवासाच्या बटाट्याच्या काचऱ्या आणि गूळ घालून केलेली पौष्टिक अशी साबुदाण्याची खीर. सर्वात अगोदर आपण फुलक्यांसाठी लागणारं पीठ बनवूयात. त्यासाठी एक कप एवढे साबुदाणे आपल्याला हलके असे गरम करून घ्यायचेत किंवा भाजून घ्यायचेत. साबुदाणा भाजून घेतल्यामुळे पचायला तो हलका जातो. शिवाय आपल्याला याची पिठी बनवायची आहे. भाजून घेतल्यामुळे यातील मॉइश्चर कमी होईल आणि छान अशी पिठी आपली तयार होईल. तर साबुदाणे मी तीन ते चार मिनिटांपर्यंत भाजून घेतलेत. ते थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी जो बारीक साबुदाणा मिळतो तो भाजून सकाळी मी भिजत ठेवला होता. याला आपण एक साधारणपणे चमचाभर तूप लावून घेऊयात. अशा प्रकारे अगोदर तूप लावून घेतल्यामुळे आपली खीर आहे ती अजिबात चिकट होत नाही किंवा साबुदाण्याचा एकूण एक दाणा अगदी मोकळा सळसळीत त्यामध्ये राहतो. इथं मी खिरीसाठी बारीक साबुदाणा आवर्जून वापरला आहे. तुम्ही मोठा साबुदाणा देखील वापरू शकता. तर अर्धा कप मी साबुदाणे भिजवले होते, त्यासाठी अर्धा लिटर इथं दूध मी गरम करायला ठेवलं होतं. यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने थोडा थोडा करून हा भिजवलेला साबुदाणा घालून घेऊयात. तर सर्व साबुदाणा आपण या दुधामध्ये घालून घेतला आहे आणि आता एकसारखा हलवत आपल्याला हा साबुदाणा थोडासा दुधाला उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, एकसारखा सुरुवातीला हलवल्यामुळे तो तळाशी अजिबात चिटकत नाही. आणि आता पहा, इथं दुधाला उकळी देखील आली आहे. याचसोबत मी यामध्ये थोड्याशा केशरच्या काड्या देखील टाकून घेतलेत, म्हणजे रंग आणि चव देखील छान येईल. सोबतच थोडंसं जायफळ आपण यामध्ये खिसून घालूयात. या ठिकाणी आपण साखर न वापरता गूळ घालून ही खीर बनवणार आहोत, त्यामुळं इथं मी जायफळाची पूड वापरली आहे. तुम्ही विलायची पूड देखील वापरू शकता. इथं आपला साबुदाण्याची खीर तयार आहे. तुम्ही पाहू शकता एकूण एक साबुदाणा एकदम सुटसुटीत असा झाला आहे. आता यामध्ये आपण काही सुक्या मेव्यांचे काप घालणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यासाठी चमचाभर तुपामध्ये मी काजू बदामाचे काप तळून घेतले, हे आपण या खिरीमध्ये घालून घेऊया. तर पहा, सुरुवातीपेक्षा आपल्या खिरीला रंग छान आला आहे, कारण केशराच्या ज्या काड्या घातल्या होत्या त्यांचा छान असा रंग यामध्ये उतरला आहे. या स्टेजला खीर अगदी खूप अशी जास्त गरम आहे. यावेळी आपल्याला यामध्ये गूळ घालायचा नाही, तर सतत आपल्याला हलवत राहायचे आणि यातील वाफ कमी झाल्यानंतर, खीर हलकीशी थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. कारण जर तुम्ही सुरुवातीलाच दूध किंवा खीर खूप गरम असताना यामध्ये गूळ घातला तर दूध फाटण्याची शक्यता असते.
तर तुमच्या गोडीच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये गूळ घालू शकता. इथं मी साधारणपणे पाव कप एवढा अगदी बारीक खिसून घेतलेला गूळ घालून घेतला आहे. बारीक खिसून घेतल्यामुळे तो दुधामध्ये अगदी सहजपणे विरघळतो. आपली साबुदाण्याची खीर तयार झाली आहे तोपर्यंत आपण फुलक्यासाठी भाजून घेतलेले साबुदाणे देखील थंड झालेत. हे आपण मिक्सरला फिरवून शक्य होईल तेवढी एकदम बारीक अशी पिठी याची बनवून घेऊयात. तर साबुदाण्याची एकदम बारीक अशी पिठी बनवून घेतली आहे. ही आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. यातील साधारणपणे एखाद दुसरा चमचा पिठी आपण आपल्याला नंतर फुलके लाटताना लावण्यासाठी काढून ठेवायची आहे. ही पिठी बनवण्यासाठी आपण एक कप साबुदाणा वापरला आणि एवढ्या पिठीसाठी आपल्याला साधारणपणे मध्यमपेक्षा थोड्याशा मोठ्या आकाराचे दोन बटाटे मी उकडून घेतलेत. ते अगदी बारीक अशा खिसणीने आपल्याला खिसून यामध्ये घालायचे आहेत. अगदी बारीक अशा खिसणीने खिसल्यामुळे याच्या गुठळ्या अजिबात राहत नाहीत आणि त्यामुळे आपले फुलके लाटताना ते मध्ये मध्ये देखील येत नाहीत. शिवाय पिठामध्ये देखील हे खिसून घेतलेले बटाटे अगदी सहजपणे चुरता येते. चवीनुसार यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला पाहिजे असेल तर यामध्ये तुम्ही थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड देखील टाकू शकता. सुरुवातीला या बटाट्याच्या खिसामध्ये आपण ही पिठी मिसळून घेऊयात. सुरुवातीला लगेच आपल्याला इथं पाणी वापरायचं नाही, कारण एखादा बटाटा जास्त पाणी शोषून घेतो किंवा जास्त तो मऊसर असा शिजलेला असतो, त्यामुळे पाण्याचा अंदाज चुकू शकतो. त्याचबरोबर एखादा साबुदाणा जास्त पाणी शोषून घेतो किंवा एखादा कमी, त्यामुळे लागेल तसं पाणी वापरून आपल्याला मऊसर असा गोळा याचा बनवून घ्यायचा आहे. मला इथं नंतर वरून अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी लागलं. चपातीच्या कणकेपेक्षा थोडासा घट्टसर असा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे आणि यावर झाकण ठेवून हे पीठ आपल्याला मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे यातील साबुदाणा आहे तो छान असा भिजला जाईल. पीठ भिजतंय तोपर्यंत आपण इथं वरईचा भात बनवायला घेऊयात. त्यासाठी अर्धा कप भगर मी इथं थोडीशी भाजून घेणार आहे. इथंही भाजून घेताना तुम्ही यामध्ये तूप देखील वापरू शकता. भगरीचा रंग थोडासा पांढरट होतो म्हणजे आपली भगर छान अशी भाजली गेली असं समजावं. भगर भाजून घेतल्यामुळे ती पचायला आपल्याला हलकी जाते, शिवाय एकदम मोकळा सळसळीत आणि मौसूद असा त्याचा भात बनतो. अर्धा कप भगरीसाठी साधारणपणे दीड कप एवढं गरम पाणी मी त्यामध्ये घातलं. सोबतच अर्धा चमचा तूप आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला ही भगर शिजवून घ्यायची. तुपामुळे भगर आपली एकदम मोकळी सळसळीत बनण्यासाठी मदत होते, शिवाय खूप छान असा स्वाद त्या भगरीचा आपल्याला येतो. यावर झाकण ठेवून बारीक आचेवर आपल्याला भगर शिजवून घ्यायचे. भगर शिजस्तोवर आपण इथं बटाट्यांच्या काचऱ्याची भाजी बनवूयात. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल, अर्धा चमचा जिरं. जिरं फुलल्यानंतर इथं मी दोन मध्यम आकाराच्या बटाट्याचे साल काढून वेफरच्या खिसणीने स्लाईस बनवून घेतलेत, त्या आपण पाण्यातून निथळून घालून घेऊयात.
तुम्ही जर या ठिकाणी उपवासाला जिरं खात नसाल तर नाही वापरलं तरी देखील चालणार आहे. त्याचबरोबर ज्या बटाट्याच्या स्लाईस बनवलेत त्या मी तशाच ठेवल्या आहेत, म्हणजे तशाच पूर्ण ठेवल्या आहेत, त्याचे देखील तुम्ही उभे काप करून घेऊ शकता. बटाटे तेलावर थोडेसे परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. हे आपण यामध्ये मिसळून घेऊयात. या ठिकाणी मी शेंगदाण्याच्या कुटाचा वापर करणार नाहीये. तुम्हाला पाहिजे असल्यास किंवा आवडत असल्यास तुम्ही यामध्ये शेंगदाण्याचं कूट दोन चमचे वापरू शकता. तिखट आणि मीठ बटाट्यामध्ये मिसळून झाले. आता यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांसाठी याला वाफ येऊ द्यायचे. त्यानंतर आपण झाकण उघडून या काचऱ्या चेक करूयात. या वाफेवर या छान अशा शिजल्या जातात, कारण त्या आपण वेफर्सच्या खिसणीने एकदम पातळ अशा बनवून घेतलेत. पुन्हा एकदा मिसळून घेऊयात. आपल्या बटाट्याच्या काचऱ्या उपवासाच्या इथं तयार आहेत. इथं मी कोथिंबीर, आलं यांचा अजिबात वापर केला नाही. तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपण इथं उपवासाची कढी बनवूयात किंवा तुम्ही याला ताकाची आमटी देखील म्हणू शकता. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा तेल, त्यामध्ये दोन ते तीन लवंगा, अर्धा चमचा जिरं आणि एक मिरची मी उभी चिरून टाकून घेतली. त्यासोबतच थोडंसं खिसलेलं आलं टाकून घेतलं आहे, म्हणजे आपल्या कढीला छान असा स्वाद येईल. त्यासोबतच ताकामध्ये मी थोडंसं मीठ आणि साखर घालून छान असं घुसळून घेतलं. ते आपण या कढईमध्ये किंवा या तडक्यामध्ये घालून घेऊयात. सोबतच दोन चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि हे या ताकामध्ये किंवा कढीमध्ये मिसळून घ्यायचं आहे आणि एकसारखं उकळी येईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते फाटणार नाही. आपली कढी तयार आहे, वरईचा भात तयार आहे, बटाट्याच्या काचऱ्या तयार आहेत. हे सर्व होईपर्यंत आपलं जे फुलक्यांचं पीठ होतं ते देखील छान असं भिजलं आहे आणि एकदम मऊसूत झालं आहे. हाताला चिटकू नये म्हणून अगदी थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि हे पुन्हा एकदा चुरून घ्यायचं. एकदम मऊसूत असं आपलं फुलक्यांचं पीठ इथं तयार आहे. याचा गोळा बनवून पाहिला तर एकदम मऊसूत असा बनला आहे आणि यावर मध्ये असं प्रेस केलं तर अजिबात साईडला देखील चिरा जात नाहीत, म्हणजे एकदम छान असं आपलं पीठ इथं भिजलं आहे. आता तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचे तुम्ही इथं फुलके बनवू शकता. त्यासाठी पिठामधील एक गोळा काढून घ्यायचा आणि शिल्लक असलेलं पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे किंवा या ठिकाणी तुम्ही सर्व पिठाचे गोळे बनवून ते देखील झाकून ठेवू शकता. झाकून ठेवल्यामुळे आपलं पीठ वरच्या बाजूने कोरडं अजिबात बनणार नाही. तर सुरुवातीला मी एक चमचा साबुदाण्याचं पीठ काढून ठेवलं होतं, म्हणजे आपल्याला फुलके लाटताना त्याचा वापर करता येईल.
पीठ लावून आपल्याला अगदी हलक्या हाताने हे फुलके लाटून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला पीठ लावत लावत आणि फुलका फिरवत फिरवत आपल्याला हा अगदी अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे. तर पहा, इथं मी चपातीप्रमाणे अगदी पातळसर असा फुलका लाटून घेतला आहे. तुम्हाला हा अगदी गोल गरगरीत हवा असेल तर अशा प्रकारे एखाद्या झाकणाच्या साहाय्याने याच्या कडा काढून घेऊ शकता. फुलका लाटायला घेण्या अगोदरच गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हा फुलका शेकून घ्यायचा आहे. सुरुवातीला टाकल्यानंतर लगेचच याला उलटणं न लावता थोडासा शेकून झाल्यानंतर आपल्याला हा फिरवून घ्यायचा आहे. फुलके शेकण्यासाठी तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. इथं तुम्ही पाहू शकता एकदम टम्म असा आपला हा फुलका फुगलेला आहे. दोन्ही बाजूनी छान असे डाग येईपर्यंत आपल्याला हा शेकून घ्यायचा आहे. फुलके आपले एकदम टम्म असे तर फुगलेले आहेतच, शिवाय हे संध्याकाळपर्यंत असेच मऊसूत आणि सॉफ्ट राहतात, चिवट किंवा वातड अजिबात बनत नाही. इथं आपण या थाळीमध्ये कमीत कमी तेलाचा वापर करून आणि कमीत कमी शेंगादाण्याचा वापर करून हलकी फुलकी अशी थाळी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये बटाट्याच्या काचऱ्या, पौष्टिक अशी गूळ घालून साबुदाण्याची खीर, ताकाची कढी किंवा तुम्ही याला आमटी देखील म्हणू शकता, सोबत वरईचा भात देखील बनवला आहे. अगदी झटपट कमीत कमी अगदी झटपट आणि कमीत कमी वेळेत ही उपवासाची सात्विक थाळी बनते. तुम्हाला ही थाळी हा व्हिडिओ थोडा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तोपर्यंत रामकृष्ण हरी. सोबतच आषाढी एकादशीच्या देखील खूप खूप शुभेच्छा.